नमस्कार, सतर्क महाराष्ट्रामध्ये आपले स्वागत. मी रेखा मेगडे.
नमस्कार. आज मावळचे आमदार सुनील शेळके यांची एक बाईट ऐकली. त्यांनी आमच्यावरती असा आरोप केला होता की भारतीय जनता पक्षाच्या उमेदवारांना ईव्हीएम हॅक करण्यासाठी भाजपच्या स्थानिक नेत्यांनी 25 लाख ते 35 लाख रुपये घेतले. अशा पद्धतीचा आरोप केल्यानंतर आम्ही त्यांना आव्हान दिलं होतं की तुम्ही या बाबतीतले ठोस पुरावे द्या की हे अशा प्रकारचे पैसे भाजपच्या नेत्यांनी कॅश घेतले, ऑनलाईन घेतले, आणखी कशा प्रकारे घेतलेत, याचे ठोस पुरावे द्या, अन्यथा आम्ही तुमच्या विरोधात अब्रूनुकसानीचा दावा दाखल करू. आज तुम्ही बाईट घेऊन काय सांगताय की तुम्ही आमच्या विरोधात अब्रूनुकसानीचा खटला दाखल करा. म्हणजे तुम्ही आज आम्हाला असं वाटलं होतं की जनतेच्या कोर्टात हे पुरावे द्याल, पण ठीक आहे, तुमची इच्छा आहे कोर्टात दावा दाखल करायचा, तो निश्चितपणे आम्ही करणारच आहोत. आमच्या कायदेशीर सल्लागारांशी चर्चा करून तुमच्या विरोधात आम्ही अब्रूनुकसानीचा दावा दाखल करणारच आहोत. मुख्यमंत्र्यांशी देखील आम्ही या संदर्भात बोलून त्यांना देखील ही गोष्ट कानावरती घालणारच आहोत. तुम्ही पोलीस आयुक्तालयात जी काही तक्रार करण्याची भाषा करताय ना, बिनधास्तपणे तुम्ही पोलीस स्टेशनला आमच्या विरोधात पोलीस मुख्यालयात जाऊन तक्रार करा. जी काही गोष्ट असेल त्याला आम्ही सामोरं जायला तयार आहोत. कर नाही त्याला डर कशाला पाहिजे? आणि म्हणून आमदार, तुमच्याकडे जर खरे पुरावे असतील ना, तर तुम्ही जनतेच्याच न्यायालयात उतरायला पाहिजे होतं, पण हरकत नाही. तुम्ही एक नीच प्रवृत्ती आहात. आज काल 2 दिवसात तुम्ही काय करताय? आमचे उमेदवारांना व्हॉट्सअपद्वारे कॉल करताय, तुमचे काही बगलबच्चे त्यांच्याकडे पाठवताय आणि त्यांना सांगताय की गणेश भेगडे, बाळा भेगडे यांनी तुमच्याकडे 25 लाख रुपये ईव्हीएम हॅकिंग करण्यासाठी घेतले असं सांगा, त्याच्या बदल्यात तुम्हाला मी जिल्हा परिषदेला किंवा पंचायत समितीला कॉप करून जिल्हा परिषद सदस्य किंवा पंचायत समिती उमेदवार करतो, अशा पद्धतीचे आश्वासनं देत आहे. किती नालायकपणा कराल? अहो, शेवटी तुम्ही सांगताय की मी 4.5 लाख लोकांचा प्रतिनिधी आहे. आम्ही कुठं नाही म्हणलंय, पण याचा अर्थ तुम्ही काय राजा हरिश्चंद्र नाहीयेत. प्रत्येक गोष्ट बोलताय ती खोटी आणि रिटून बोलताय. याचं उत्तर तुम्हाला द्यावंच लागणार आहे.
राहिला विषय उमेदवारांना कर्जबाजारी करण्याचा जो आम्ही हायलाईट केलाय, निवडून आलेल्या उमेदवारांना तुम्ही कर्जबाजारी केलंय, हे जे आम्ही आरोप केलेत ना हे मोघम नाहीत. याच्या संदर्भात देखील सगळे कागदोपत्री पुरावे आम्ही देणारच आहोत. पण या उमेदवारांना तुम्ही कर्जदार केलं आणि त्या बदल्यात त्याच्या दुसऱ्या बाजूला तुम्ही स्वतःचे 30 कोटी रुपये या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीत खर्च केले. हे 30 कोटी रुपये तुम्ही कुठून आणले? स्वतःच्या व्यवसायातले घेतले, स्वतःच्या पर्सनल अकाउंट मधले घेतले, कशा पद्धतीने घेतले? एका बाजूला विकासाचा बागुलबुवा उभा करायचा, लोकांना विकास विकास सांगायचा, दुसऱ्या बाजूला मतांना पैसे द्यायचे, हा तुमचा धंदा आहे. आणि म्हणून 30 कोटी रुपये तुम्ही म्हणा की मी नाही केले, त्याचे पण पुरावे आम्ही तुम्हाला देऊ. त्यामुळं नाकाने कांद सोलण्याचा कार्यक्रम आमदार तुम्ही पहिल्यांदा बंद करा आणि तुमच्या विरोधात अब्रूनुकसानीचा दावा दाखल करणार म्हणजे करणार, हा आमचा शब्द आहे.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सतर्क महाराष्ट्र या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा.